मी आता ते एक सेकंदाच्या जागी आता मी केलं साठ सेकंद.
अच्छा अच्छा.
पण लवकर वाचायला यायला पाहिजे.
हा ठीक आहे.
एका एक मिनिट वाचाय. आता बघ सगळे कुठे आहेत ताई तुम्ही?
चल तू चल ना तिकडे हो ना पिलू, आता चल ना. क्या खेला है. हाय बोला अमोल दादा. काय म्हणताय अमोल दादा? लाईक केलं, thank you so much.
आलती कमेंट.
हम्म दिसतायत आता. <laughs> हाय ताई हाय. केला की नाही स्वयंपाक? पूजा ताई स्वयंपाक केला की नाही? जेवण झालं का ताई? <laughs> तुम्हाला सोडून कसे जेवणार? तुमचं झालं की काय स्वयंपाक पण जेवण पण?
काय
पूजा ताई
होल्ड फोन होल्ड फोन.
जेवण झालं का ताई? मी जेवली ताई. बापरे, जेवण आलात? वा वा. मी ऍपल खाते.
शार्दुल ठाकूर, शार्दुल ठाकूर कोणता? मुंबई क्रिकेट
हो ग ताई. <laughs> बर.
कसं वाटायला मम्मी ते त्याच्या ते सरळ
हे फ्रीज मध्ये ठेव बरं पिलू. हाय बोला दादा. आओ दादा, ते लाईव्ह चालू होतं पण हे होत नव्हतं, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता. बोला, जेवण झालं का राजेश दादा? फ्रीज मध्ये ठेव. बाय, काळजी घ्या ताई साहेब. हो हो चालेल, thank you so much. तुम्ही पण काळजी घ्या.
देऊ का तुला दर्शू?
काय मॅगी खा ना.
ते कोण नाही खाणार आहे आता.
आग निघणार आहे आणि तुम्हाला बोलत आहे मॅगी खा. काय तुम्ही खा.
काय कॉल करा ताई साहेब, आई संग बोला. जेवण कधी करणार ताई? ताई आता खाल्लंय मी, जरा पोट भरलंय माझं. नारळ पाणी पण घेतलं आणि ऍपल पण खाल्लीये. विटनेस खूप पूजा ताई, विटनेस खूप आला होता खूप. दोन दिवसाचं जेवण अजिबात नव्हतं व्यवस्थित, म्हणून एवढं काय जेवली नाही जेवली तरी काही नाही. काळजी घ्या ताई साहेब. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी दादा.
हे बघा, हे बघा माझं.
जेवण पण करत जा ताई. हो हो, जेवणार जेवणार पूजा ताई, जेवणार आता. तब्येतीची काळजी पण घेणार. काय म्हणतायत दादा? गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया दादा. ताई मग अशी काय प्रॉब्लेम झालेला, तो लाईव्ह एक चालू केलेलं चालूच होतं आणि म्हणून तो सगळा प्रॉब्लेम झाला. काय म्हणतायत? बरं ताई हो. विसरली दादाला. नाही नाही विसरले नाही दादा, बरं नव्हतं हो दादा, खरंच बरं नव्हतं. विचारा ताईला, विचारा पूजा ताईला विचारा. चार ते पाच दिवस गेले, तब्येत खूप डाऊन होती.
मम्मी पहिलं ते असं वरती जायचे कमेंट होते ना, त्याच्यामुळे समजलंच नव्हतं म्हणून हे ते ते बघ, ते बघ.
हम्म. हा हा. हम्म, ताई पहिली कमेंट लाईक माझी आहे. हो अमोल दादा.
आली आली.
हो दादा आजारी आहे. हा तेच म्हणते दादाला. दादा म्हणतायत विसरली. बघा पूजा ताई सांगतायत दादा. आलो भेटायला ताई साहेब, या या. <laughs> काय झालं? काही नाही, सर्दी खोकला ताप वगैरे होता, बाकी काही नाही.
आता ते त्या कमेंट्स दिसले, आता हे बघ, हे नवीन कमेंट.
काय अमोल दादा लय का काय काम आहे ताई? अमोल दादाला लय काय काम आहे ताई? <laughs> पूजा ताई नमस्कार घालतायत दादा. ताई दर्शू बस बरं जरा अभ्यासाला.
पूजाताई साहेब, तुमचं चॅनल आहे का? नाही हो, पूजाताईचं चॅनल नाही दादा. नमस्कार राजेश दादा. ताई म्हणतायत नमस्कार राजेश दादा. कुकर लावलाय, आता शिट्टी होईल. हम्म. हम्म.
सगळ्यांना सांग मी आज हॉरिझॉन्टल लाईव्ह करत आहे. सांग.
ती बंद तर पण करता आली पाहिजे हा.
हा तिकडे बघ. हा मला करता येते.
काय म्हणताय, जेवण केलं का? नाही नाही. पूजा ताई साहेब मला सपोर्ट करा.
अबे लवकर वाच.
ताई दादा म्हणतायत मला सपोर्ट करा.
बरं झालं, लवकर वाच. तिकडे बघ.
आज काय जेवण बनवलंय? ताई साधं सिंपल वरण भात चपाती. पूजा ताई जेवायला या म्हटलं तर जेवण पण घेतलं. काय म्हणतायत? बरं राजेश दादा. ताई हो म्हणतायत दादा. हो, एक सिट्टी होऊ द्या. गुड नाईट ताई. गुड नाईट. गुड नाईट दादा, गुड नाईट. काळजी घ्या ताई साहेब. हो, तुम्ही पण काळजी घ्या. Bye bye. Amol दादा काय म्हणतायत? बरं बरं.
बरोबर.
<laughs>
मग तू बघ.
पूजाताई विचारतायत अमोल दादा जेवण केलं का?
लवकर वाच.
नाही अजून, आता करायचं करायला चाललो, पाऊस येतोय. अच्छा, पाऊस येतोय दादा? पाऊस आहे म्हणे दादाकडे.
बरं झालं.
बरं दादा. <laughs> जेवून घ्या अमोल दादा.
हो.
होय, पनवेलला आहे थोडा थोडा. अच्छा, बरं बरं, असेल असेल. गाडी भरली का अमोल दादा? बरं, अगोदर जेवून घ्या.
वाचता येते आता का आता स्पीड नाही जाते कमी?
हो. नाही नाही जात. ताई ताई काही वेगळंच आलं आहे. <laughs> या दर्शने केले.
आज
आज सुट्ट्या आहेत ना म्हणून नाही. अच्छा, बघ पटकन वाचता येत नाही असं होते.
हे नवीनच आहे. तर व्हर्टिकल वाला तरीका होता, हा हॉरिझॉन्टल वाला तरीका आहे.
बघितलं का ताई? हॉरिझॉन्टल म्हणतोय.
हा, आता आपण हॉरिझॉन्टल लाईव्ह करतोय.
सुट्टी काय, सुट्ट्या आहेत ना म्हणून नाही भरली. काय वेगळंच कमेंट करायच्यात. हो बघ, हे त्याने असं होतं. दर्श, मला पण नाही आवडत रे, तसं बोलता पण येत नाही बरोबर. <laughs> मला बोलताच आलं पाहिजे त्यांच्याशी पटापट.
बोलते
धीर घेऊ, <laughs> लांब श्वास घेऊ.
लांब श्वास.
ओके.
नाही तुम्ही ते नाकातलं आणू का?
<laughs> नको नको रे बाबा, मला एवढं काय नाही झालं. पण पूजा ताईला कळलं पाहिजे ना मी बोलते ते. सौभाग्याचा जोडा आपला बांधला देवाने. मला पण काही अवघड आवडत नाही.
आवडत ना ही
आवडत नाही, आवडत नाही ना हे पूजाताई असं?
हे असं आवडत नाही आहे.
<laughs> पूजाताई, दर्शू विचारतोय असं आवडत नाहीये का?
जरा वेळ थांबा. हो,
हो ग ताई, बघ कमेंट करायला वेग आहे ना?
जरा वेळ थांबा. वेग वेगळे आहे ना?
नाही ना,
नाही ना.
वेगळं वाटतंय ते पण म्हणतायत. दर्श, कम्फर्टेबल नाहीये हे त्यांच्यासाठी पण नाही, माझ्यासाठी पण नाहीये.
अच्छा,
थांबा थांबा पूजाताई, आपण याला हे करूया. हे दर्शूची आयडिया ना मला खूप हे करते, ऐकत पण नाही चिंटुकलं.
बोलायला.
काय म्हणताय? असं आवडत नाही ताई. हा हा, बरोबर बरोबर. थांबा थांबा, एक मिनिट पूजा ताई.
बघ आता काय.